देमां पूजेमां पूजेमां पूजेमि इदं मे दानं इदं मे पुण्यं सब्बासवक्षया वहन्तु निब्बानस्स पच्चय होतु। द्वितीयंपि तातियंपि पुण्यत्थाय धम्मत्थाय अतीतास अनागतास पचुपन्नास बुद्ध प्रमुखास भिक्षु संघास मी द्वितीयंपि तातियंपि मयं भन्ते इदं दानं सब्ब रोगा सब्ब दुःखा सब्ब भयंतु। द्वितीयंपि तातियंपि। या ठिकाणी आपण सगळ्यांनी ज्यांनी दिलं, ज्यांनी वाढलं, ज्यांनी जे जे काय दान कर्म केल्याचं आहे ते ते आपण भिक्षूला भोजनाची वेळ झाली म्हणून आपण दान कर्म केलेलं आहे. त्याचबरोबर पुन्हा दुसरं भोजन करण्यासाठी विनंती करायचं आहे. तुनो भन्ते भोजनं परिकंपितं अनुकंपा उपादाय द्वितीयंपि तातियंपि। आपण भिक्षूला भोजन वाढलं त्याबरोबर विनंती पण केली. यासाठी विनंती केली कारण इथं जागा नाही आहे. त्यांचे पात्र भरल्यानंतर ते पुन्हा जातील म्हणून त्या अगोदरच आपण भंते संघांना विनंती केली की भंते आम्ही जे आजच्या दिनी पवित्र चित्ताने आणि विशेषतः निडळाच्या घामाने जे आम्ही काही मेहनत केलेली आहे ते जे काही आम्ही मिळकत कमावली त्याचा आपण स्वीकार करा आणि आमच्या भोजनाचा आणि सर्व जे दान आहे त्या दानाचा आपण स्वीकार करा आणि आमच्या पुण्यामध्ये भर पाडा. हा सगळ्यांनी इथे भंतेजींना आग्रह केला, विनंती केली. त्याबद्दल भिक्षू संघ सुद्धा आपल्यावर मैत्री करणार आहे. केले आहे व दंतरोग शिबिर स्टेजच्या डाव्या बाजूला आहे आणि डॉक्टर अक्षय जायभाये सर दंतरोग तज्ञ या ठिकाणी आले.